नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
नुकत्याच झालेल्या आषाढी एकादशी निमित्त सदाशिव पेठ येथील श्री केसकर विठ्ठल मंदिरातर्फे ‘बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल’ या भक्तिगीतांचा कार्यक्रम तसेच तालरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन नवी पेठ येथील निवारा सभागृहात करण्यात आले होते. 250 वर्षाहून अधिक वारसा आणि परंपरा असलेल्या राही रखुमाईसह विठ्ठल अशी दुर्मिळ मूर्ती स्थापन असलेल्या श्री केसकर विठ्ठल या ऐतिहासिक मंदिरातर्फे गेली 4 वर्षे आषाढी एकादशी निमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. स्वरा निर्मित या कार्यक्रमात राहुल जोशी, अजित विसपुते व रमा कुलकर्णी यांनी गायलेल्या सुंदर ते ध्यान देवाचिया द्वारी, दत्तदर्शनाला जायाचं, बोलावा विठ्ठल अशा एकाहून एक सरस भक्तिगीतांनी प्रेक्षक तल्लीन झाले. त्यांना वादक राजू जावळकर यांनी तबल्यावर, ओंकार पाटणकर यांनी सिंथेसायझरवर, ऋतुराज कोरे यांनी ऑक्टोपॅड रिदम मशीनवर, नरेंद्र काळे यांनी तालवाद्यावर तसेच मंदार गोडसे यांनी संवादिनीवर समर्पक साथ दिली. याच कार्यक्रमात ज्येष्ठ तबलावादक राजू जावळकर यांना ज्येष्ठ व्हायोलिन वादक फैयाज हुसेन खान साहेब यांच्या हस्ते तालरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ व्हायोलिन वादक आणि गझल गायक अनवर हुसेन तसेच सामाजिक कार्यकर्त्या वीणा गोखले, ज्येष्ठ निवेदक सिद्धार्थ बेंद्रे उपस्थित होते. कार्यक्रमाची संकल्पना हेमंत उत्तेकर व शीतल हुंडेकर यांची होती. या कार्यक्रमाचे संयोजन दयानंद घोटकर यांनी केले. निवेदन पल्लवी रानडे यांनी केले. उपस्थितांना मैत्री ग्रुपतर्फे प्रसाद वाटप करण्यात आले.
स्वरा निर्मित बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हा कार्यक्रम शीतल हुंडेकर आणि हेमंत उत्तेकर असंच बसल्या ठिकाणी आम्ही ठरवलं की काय करावं यावर्षी आषाढीला. दरवर्षी आम्ही आषाढीला 2 वर्ष आले कार्यक्रम त्यांच्या मंदिरात आम्ही करत होतो, पण यावर्षी माझं वेगळा काहीतरी असं डोक्यात की कोणाचा तरी आता सत्कार केला पाहिजे की आज इतके आहेत आपल्या पुण्यामध्ये चांगले आर्टिस्ट. दयानंद काकांना एक फोन केला, मग त्यांनी मला ही योजना सुचवली. मग शीतल आणि मी आम्ही मिळून हा कार्यक्रम करायचा ठरवलं आणि आज इतक्या लोकांनी प्रतिसाद दिला आहे की खूप, म्हणजे मला तर काही बोला सुचतच नाही आहे, कारण हा आमचा प्रयत्न सक्सेस झाला. याच्यामध्ये दयानंद काका, रमा कुलकर्णी, अजित विस्पुते राहुलदादा जोशी आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि फैयाज सर लगेच तयार झाले यायला, त्याबद्दल मी स्वरातर्फे सर्वांचे आभार मानतो.
मी फैयाज खान, व्हायलिन वादक. आजचा कार्यक्रम ऐकायला मला मिळाला. बोलावा स्वरानिर्मित
बोलावा विठ्ठल पहावा,
स्वरानिर्मित बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हा भक्तिमय कार्यक्रम ऐकून मनसोक्त आनंद मिळाला. या सगळ्या कलाकारांना व आयोजकांना मनपूर्वक अभिनंदन. त्यांनी असाच कार्यक्रम सादर करत राहावा आणि श्रोत्यांना आनंद देत राहावा.
नमस्कार, मी शीतल हुंडेकर. आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तालरत्न पुरस्कार हा राजू जावळकर यांना आज आम्ही दिला. धन्यवाद.
हे नकोस फोडू कान्हा माझी घागर आजरी हे हसल सारी गोकुळ नगरी होईल बदनामी. आज दिली नंद किशोरा हाती लाग तुझ्या रे, प्रीतीचा घागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
नमस्कार, मी दयानंद घोटकर, पुण्यातील गानवर्धन संस्थेचा अध्यक्ष. आज आषाढी एकादशीनिमित्त एक छान वेगळा कार्यक्रम, भक्तिगीतांचा कार्यक्रम करावा अशी संकल्पना माझे मित्र हेमंत उत्तेकर आणि शीतल हुंडेकरी यांनी बोलून दाखवली. ही त्यांची संकल्पना मला आवडली आणि म्हटलं की आपण छान हा कार्यक्रम करूयात. अशा प्रकारचे कार्यक्रम जे असतात तर त्या निमित्ताने आपली संस्कृती आणि परंपरा जी आहे ते आपण जतन करतो. आपला महाराष्ट्र पुण्यपावन संतांची ही भूमी आहे आणि या संतांनी जे वाङ्मय, जे अभंग, ओवी, इतकं लोकसाहित्य आपल्याकडे भरपूर आहे, तर त्याची उजळणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते. आणि आमच्या मित्रांना आम्ही सगळ्यांना साथ घातली आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. सांगायचं म्हणजे की योगायोग असा की आज मोहरम आणि आषाढी एकादशी असं दोन्ही एकत्र आले आणि त्यानिमित्ताने पुण्यामधील सुप्रसिद्ध आकाशवाणीमधले कलावंत, व्हायोलिन वादक खाँसाहेब, आमचे मोहम्मद हुसेन खाँसाहेब यांची परंपरा पुढे नेणारे फैयाजबाई, अनवर हुसेन, ही जी सगळी मंडळी आहेत तर यांना पण आज इथे अध्यक्ष म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवलं होतं आणि त्यांनी येण्याचं मान्य केलं आणि सर्वांना आशीर्वाद दिले, सर्वांचं कौतुक केलं. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रमा कुलकर्णी. मी गायिका आहे आणि आज आषाढी एकादशीच्या दिवशी इथे निवारामध्ये हेमंत आणि शीतलनी ऑर्गनाईज केलेल्या कार्यक्रमात सेवा सादर करायची संधी मिळाली, त्याबद्दल हेमंत आणि शीतलचे खूप खूप आभार. कारण खूप छान ऑडियन्स होता, खूप छान रिस्पॉन्स होता आणि अशा दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी जी भक्तिगीतं किंवा भजनं गायला मिळतात ती नेहमी आम्हाला परफॉर्म करायला मिळतात असं नाही, त्यामुळे अशी वेगळी गाणी गाण्याची संधी आज मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप मजा आली. Thank you.
नमस्कार, मी अजित यशवंत विस्पुते. मी गायक आहे. आमचे मित्र हेमंत उत्तेकर आणि शीतल या दोघांनी आज इतका खूप छान बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल आज या आषाढ निमित्त कार्यक्रम आज त्यांनी इथे आयोजित केला आणि आम्हा सगळ्या कलाकारांना इथे एक सेवा सादर करण्याची संधी दिली. आणि तेवढंच नाही तर आज त्यांनी आमचे सगळ्या म्युझिशियन्समधले जे ज्येष्ठ कलाकार आहेत आमचे राजू जावळकर सर, त्यांचा पण त्यांनी अतिशय योग्य असा इकडे सन्मान त्यांनी केला आहे, त्याबद्दल खूप आनंद होतोय. रसिक प्रेक्षक खूप छान सगळे होते, त्यामुळे गायलाही मजा आली. जास्तीत जास्त आम्ही वेगवेगळी व्हरायटी त्यांना सादर करण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीतच कार्यक्रमात परफॉर्म करायला आज मजा आली.
आज आषाढी एकादशी होती, कसं वाटतं?
हां, सो आजचं औचित्य साधून हा खरं तर कार्यक्रम केला, त्यामुळे खूप दिवसांनी फक्त भक्तिगीतांचा किंवा या आधारित गीतांचा कार्यक्रम करण्याचा एक योग आला, त्यामुळे खरं तर खूप आनंद होतोय. आमचे सगळेच सहकारी मित्र, वादक मित्र यांनी अतिशय उत्तम आज इकडे आपली कला सादर केलेली आहे, त्याबद्दल thank you.
Madam.